नमस्कार मंडळी, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या एका छोट्याशा व्हिडिओमध्ये. आणि आज मी दिवाळी स्पेशल खमंग, खुसखुशीत आणि अतिशय संपेपर्यंत कुरकुरीत राहणारी चकली कशी बनवायची, चला तर रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर मी मागच्या व्हिडिओमध्ये चकलीची भाजणी कशी बनवायची ते तुमच्यासोबत शेअर केलेलं होतं, नसेल बघितलं तर एकदा व्हिडिओ चेक करा. त्यानंतर मी इथे जी भाजणी बनवून आणलेली होती मस्त बारीक, मी इथे आज तुम्हाला वाटीचं प्रमाण दाखवत आहे. घरातील कुठलीही वाटी की डब्बा काहीही तुम्ही घेऊ शकता. तर मी इथे 4 वाटी भाजणी घेतलेली आहे, म्हणजे पीठ घेतलेलं आहे भाजणीचं. त्यानंतर त्यामध्ये अर्धी वाटी कडकडीत गरम केलेलं तेल टाकायचं आहे, म्हणजे आपल्याला या चकलीच्या पिठाला मोहन घालायचं आहे. तर कडकडीत गरम केलेलं तेल टाकल्यानंतर चमच्याच्या साहाय्याने अशा पद्धतीने आपल्याला ते हलवून घ्यायचं आहे, कारण सुरुवातीला ते खूप जास्त गरम असतं आणि हाताला चटका लागू शकतो, त्यामुळे आपल्याला चमच्यानेच ते हलवून घ्यायचं आहे. मिश्रण थोडंसं थंड झालं की त्यानंतर मग आपण हाताने छान असं चकलीच्या पिठाला पूर्ण ते तेल जे आहे ते चोळून घ्यायचं आहे. प्रत्येक दाण्याला दाण्याला तेल लागलं गेलं पाहिजे. त्यानंतर इथे चवीनुसार म्हणजे 2 ते 3 चमचे तीळ घालायचे आहेत, पांढरे तीळ आणि ओवा घालायचा आहे. हे जिन्नस तुम्हाला जसे आवडतात, जितके आवडतात त्या प्रमाणामध्ये तुम्ही घालू शकता. त्यानंतर इथे चवीनुसारच तिखट घालतीये, तुम्हाला जितक्या प्रमाणात तिखट आवडतात चकल्या तितक्या प्रमाणामध्ये तुम्ही घालू शकता. तर इथे मी 2च चमचे घातलेले आहे, कारण लेकरं देखील मग चकली खातात. आणि थोडंसं चवीनुसार मीठ देखील घालायचं आहे. आता हे सगळं मिश्रण पुन्हा एकदा आपल्याला छान असं एकत्र करून घ्यायचं आहे. तर मैत्रिणींनो, या पद्धतीची चकली मी खूप वर्षापासून बनवते, तर माझी चकली अजिबात बिघडत नाही, संपेपर्यंत ती कुरकुरीतच राहते, नरम पडत नाही आणि तेलामध्ये टाकल्यानंतर सुद्धा अजिबात विरघळत नाही. तर आता इथे मी मोजून न घेता जसं लागेल तसं त्या पद्धतीनं पाणी गरम करून घेतलेलं आहे, म्हणजे उकळूनच म्हटलं तरी पण चालेल. तर उकळतं पाणी मी या पिठामध्ये घातलेलं आहे आणि चमच्याच्या साहाय्यानेच आपल्याला हे छान असं हलवून घ्यायचं आहे, कारण पाणी देखील गरम असतं. आणि याला थोडा वेळ आपण झाकून ठेवलं तरी देखील चालतं, किंवा मग थोडासा थंड पाण्याचा हात घेऊन लगेचच मळून घेतलं तरी देखील चालतं आणि लगेच चकल्या पाडायला घेतल्या तरी देखील चालतं. तर इथे मी थोडासा थंड पाण्याचा हात घेऊन हे पीठ छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आणि आपल्याला हे पीठ अतिशय पातळ करायचं नाही आहे, पोळीचा जसा उंडा लाटतो त्यापेक्षा थोडंसं आपल्याला घट्टसर हे पीठ भिजवायचं आहे, कारण ना घट्टसर पीठ असेल तर आपल्या चकलीला काटे छान येतात. आणि मीडियम कन्सिस्टन्सीच ठेवायचं आहे, म्हणजे जास्त पण घट्ट जर झालं तर चकली कडक बनू शकते. त्यामुळे मग असं बघू शकताय तुम्ही व्हिडिओमध्ये, त्या पद्धतीने आपल्याला हे पीठ छान असं भिजवून घ्यायचं आहे. तर आता इथे मी हा सोऱ्या माझ्याकडे आहे तर तोच घेतलेला आहे, साचा म्हणतात कोणी सोऱ्या म्हणतं. तर ह्या सोऱ्याने चकल्या पाडायला अतिशय सोप्या जातात. तुमच्याकडे जो असेल, जो तुम्हाला सोपा पडत असेल तो तुम्ही घेऊ शकता. तर अशा पद्धतीने त्यामध्ये एक म्हणजे उंडा जो आहे ना तो पूर्ण आपल्याला एक त्याचा गोळा बनवून घ्यायचा आहे लांबट, आणि मग नंतर साच्यामध्ये घालायचा आहे आणि अशा पद्धतीने चकल्या पाडून घ्यायच्या आहेत. चकल्या आपल्याला जास्त पण पाडून घ्यायच्या नाही, कारण की मग त्या जर कोरड्या पडल्या तर मग तळल्यानंतर त्या जास्त कडक होतात, त्यामुळे मग जशा लागेल तशाच पाडून तळून घ्यायच्या आहेत. आणि तेल आपल्याला मध्यम आचेवर गरम करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर त्यामध्ये त्या चकल्या सोडायच्या आहे. जास्त कडकडीत जरी तेल गरम असेल ना तर मग काय होतं की चकल्या आपल्या आतून कच्च्या राहतात आणि वरूनच त्या फक्त काळसर होतात. तर त्यामुळे मध्यम आचेवर तेल छान असं गरम करून घ्यायचं आहे, त्यानंतर त्यामध्ये चकल्या सोडायच्या आहेत. आता चकली सोडल्यानंतर आपल्याला त्याला अर्धा मिनिट तरी अजिबात झाऱ्या वगैरे काहीच लावायचं नाही, म्हणजे त्याची एक साईड जी आहे ना ते पूर्ण अशी तळल्या गेली पाहिजे आणि त्यानंतरच मग दुसरी साईड आपल्याला तळून घ्यायची आहे. आणि चकली तळली हे कसं ओळखायचं, तर चकलीवरचे जे बुडबुडे आहेत ना ते खूप कमी होऊन जातात. चकली आपण ज्यावेळेस तेलामध्ये टाकतो त्यावरती त्याच्यावर फेसाळल्यासारखे बुडबुडे येतात आणि ज्यावेळेस चकली पूर्ण तळून होते त्यावेळेस ते बुडबुडे कमी होऊन चकली आपली तळाशी जाऊन बसते किंवा वरती येते. तर त्या पद्धतीने चकली आपली तळल्या गेली असं समजायचं आणि नंतरच मग चकल्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. तर अशा पद्धतीने मी 2 ते 3 बॅच चकलीच्या इथे तुम्हाला बनवून दाखवलेले आहे. तर या दिवाळीला या पद्धतीची चकली नक्की बनवून बघा आणि खूप सोपी रेसिपी आहे आणि chakali bhajni कशी बनवली हे देखील मी शेअर केलेलं आहे, तर ते देखील व्हिडिओ तुम्ही एकदा चेक करा. तर अशा पद्धतीने आम्ही दोघी नणंद भावजाई मिळून सगळ्या चकल्या बनवून घेतल्या. तर आपले व्लॉग आणि थोडेसे रेसिपी पण मी इथे तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे, कारण की माझ्या रेसिपी या बिघडत अजिबात नाही, म्हणून म्हटलं चला आपल्या मैत्रिणींसोबत आपण या नक्कीच शेअर करूया. आणि कधी कधी काय होतं, दिवाळीमध्ये आपल्या जर रेसिपी बिघडल्या ना तर खूप मूड ऑफ होतो, आपले पदार्थ देखील वाया जातात आणि मेहनत देखील वाया जाते. त्यामुळे म्हटलं चला थोड्याशा 2-3 रेसिपी का होईना आपल्याकडून ज्या होईल त्या आणि ज्या छान जमतात, मला अजिबात बिघडत नाही, त्याच मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहे. तर मैत्रिणींनो, माझी ही रेसिपी नक्की एकदा ट्राय करून बघा आणि जर आवडली असेल, विथ चकली तुमची छान झाली असेल तर नक्की एकदा कमेंट करून सांगा. तर इथे एक साईडने आम्ही मस्त असा चहा पण ठेवलेला आहे, कारण दिवाळी पदार्थ बनवताना, दिवाळीचं फराळ बनवताना चहा तर झालाच पाहिजे, मग खूप छान अशी एनर्जी येते. चला आता सगळ्या चकल्या बनवून तयार आहेत आणि चकल्या अशा झालेल्या आहेत. मी तुम्हाला एक तोडून देखील दाखवते. अजिबात या चकल्यांनी तेल पिलेलं नाही. मी जेवढं टाकलेलं होतं त्यापेक्षा थोडंसं एक बोटच तेल इथे माझं उडालेलं आहे, बाकी तेल जशाच तसं कढईमध्ये राहिलेलं आहे. चला तर मग व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. चला तर भेटूया पुन्हा एकदा अशाच व्हिडिओसोबत. तोपर्यंत माझ्या सगळ्या ताईंना मैत्रिणींना नमस्कार.